पावसाला एकदम तुफान सुरुवात झालेली आहे बघा.
पप्पा, मला भिजायचं आहे पावसात.
हा, कुठं पावसात भिजत आहे?
पावसात. हा.
अगं लय वारं वादळ सुटले आहे. काय करायचं हो, कसलं भरलं आबाळ सगळं.
खरंच भिजायचं.
होय, भिजाचं इडीच आहे, भिजाचं आहे काय?
खरंच भिजायचं आहे.
हा, का बरं भिजाचं आहे असंच म्हणजे?
असंच. मला भिजू वाटायला.
काय तुला भिजू वाटायला म्हणजे? पण जीवाला आलं केलं कसं आहे काय सांग बरं.
नाही येत. ही बांधलंय की.
काय बांधलंय?
पिशवी.
पिशवी मग बांधल्यावर काय डोकं भिजत नाही म्हणून बांधले.
हा.
बघा पोरगी किती हुशार आहे बघा आमचे, डोकं भिजू नये म्हणून पिशवी बांधून आले. जाऊ दे, काय कर आता, तयार अंधार पडलाय का, उद्या दिवसा ऊन पडलं का नाही, उन्हात जर पाऊस पडला
उद्या पडत नाही, ह्याच टायमाला पडतंय.
आयला पावसाला बी काय करावं बाबा, दिवसा पडावं का नाही रात्रीच्याला पडतं बघा. आमच्या बायडीचं सगळं घोर अपमान करते बा, मूड घालवतोय बायडीचा आमच्या, हा नाही?
हम्म.
बरं जाऊ दे, आई ओरडते का ताडे, माझं काय नाही भिजाचं.
नाही, मी वर जाऊन भिजणार.
कुठं वर?
वर माळावर.
माधावर नग ग, ऐक नग ताडे,
मी भिजणार आहे.
नग नग हाय का तो बायडी?
मी चालली.
आता बायडी काय खरं ना बाबा. बायडी थांब थांब थांब, आता काय करावं बायडी पोरीला काय नाही भिजासाठी. आता बघा वर चालले, जीवाला आलं केलं हो की. थांब बायडे थांब, भागा गा आईला हो बायडे लय पाऊस झाले हो. आता काय अवघड आहे बाबा पोरीला करावं काय खरं नाही बाबा. हा ताडे लय पाऊस चालू आहे ग.
काय होत नाही.
हो सगळं शेताकडे पाणी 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 झाले. जीवाला आल्यावर कसा ताडे काय येत नाही हो का?
येत नाही जीवाला.
आता काय पाऊस लय जोरात होत आहे, सगळं पाणी पाणी साठले हो.
तुका पप्पा भिजाल त्या मी बी चालली तिकडं.
कुठं कोण भिजा लागले?
तिकडं बघा बघा लेकरं आहे.
कुठे दिसायला तुला? कुठे आहे?
मला भिजायचं आहे.
कुठे लेकरू?
बघा बघा तिकडं.
ती कोण आहे ती?
मैत्रीण आहे.
मैत्रीण आहे तुझी?
हा, चालली मी.
तिथे खेळायला लागली तिथं झाडाखाली असल्या पावसाचं.
हा, जाते जाते.
हा नाही नाही, आता तू इथं आल्या का नाही भिजायला?
मला तिकडं जायचं आहे.
कुठे तिकडं?
तिकडं.
तू भिजली जास्त तर तुला मग घरातच घेणार नाही मग.
हा.
का बाहेर बसावं लागेल.
हा, बसते.
काय बसते तुझ्या कडूच्या नाही का? आई वरडते ऐकताय हो.
मला भिजायचं आहे.
पाऊस लय अगो, सगळं काळं भंगार झालं सगळं.
पप्पा जाते.
हा नको तिकडं, तो ती खेळा
पप्पा चालली की.
बारकली गुरु सुद्धा ही करायला भिजा लागले तो तिथे.
पप्पा जाते मी, चला की खाली मम्मीला सांगा.
मम्मी ओरडते नाही का?
नाही वडत. तुम्ही सांगितलं काय करत नाही.
ओरडते काय करत नाही.
हा.
मलाच पुन्हा मग चहा बी द्यायची नाही, जेवायला बी द्यायची नाही.
देऊ नका.
देऊ ना, मी उपाशी राहू का मग?
हो.
झालं. मग आईला सांगायचं आता लय अवघड आहे बाबा, आता कठीण प्रसंग आहे हो. हिजा हिजा कडकडा लागले त्या पाऊस हो उष्ण कर्जा लागलो तर आता भिजले की इथेच भिज की आता कुठं इकडे.
हो. शीतल नका, मला एकटीला मज्जा येत नाही.
आईला तर मैत्रीण लागते काय तुला? टोक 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 ती टोक ती टोक ती टोक ती पळाली, गेली बघ घरात, गेली बघ, गेली बघ, गेली बघ, गेली घरात आता, गेली की आता घरात.
हो, मी चालले. काय चालले? जाते की, जाते की, येते आणि इथे.
हा इथे
चला मी चालले. मम्मी सांगा, चला बाबा.
काय सांगू सांग, मी काय सांगू मम्मीला सांग.
म्हणावं हिला पाठव म्हणावं पावसाळ्यात भिजायला.
कुठं पाठव म्हणजे मी मम्मीला सांगायचं तुझ्या आईला तू तू एका वाघाच्या गुहेत असा हात घालायला सांगायला लागली बघ मला.
हा.
ते पुन्हा ज्याला माझ्या कसं दरकार वाव करलास, डोळं पाकून बघल, ह्यांनाच काय कळत नाही, अक्कल नाही म्हणून.
सांगा की पप्पा, सांगा.
हा सांगू
हा, चला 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 चला.
आयला अवघड झालं बाबा आता. पाणी आलं इथनं काय हो, खिडकी गळाले आहे.
चला, तुम्ही बोलण्या टाइमपास झाला ना.
टाइमपास काय, पाऊस चालला का निघून? जा जा दरवाजा उघडून
सांगा
सांगतो, जा तुझ्या तू, पण नीट ये व्यवस्थित. सायकल का तशी लावली तिथं?
भिजासाठी धुवासाठी.
बरं कडेला मागे
मी भिजाची राहील एक काय.
भिजून गेले पाक सगळी ना. लवकर लवकर.